नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे तुमच्या आवडत्या Aapali_Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुदेव दत्त यांच्या विविध अवतारांविषयी माहिती पाहिली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुदेव दत्त यांच्या मायामुक्त अवताराविषयी माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री गुरुदेव दत्त यांचा मायामुक्त अवतार. काही काळ लोटल्यानंतर जनतेमध्ये भगवंताविषयी आस्था कमी झाली होती. मार्गावरून भरकटलेल्या भक्तांना पुन्हा योग्य मार्गावर आणण्यासाठी दत्तात्रेयांनी अवतार घेतला तो मायामुक्त अवधूत अवतार. शील नावाचा दत्तात्रेयांचा एक परमभक्त होता. त्याच्या घरी श्राद्धकार्य सुरू होते. तो दिवस होता वैशाख शुद्ध चतुर्दशीचा. दुपारची वेळ होती. शीलाच्या घरी ब्राह्मणांना आमंत्रित केले होते. त्यावेळी तिथे भिक्षुकाच्या रूपात श्री गुरु प्रकट झाले. श्री गुरूंचा हा अवतार अत्यंत तेजस्वी आणि सुंदर होता. गळ्यात रुद्राक्षांच्या माळा, हातात एक भिक्षापात्र आणि उजव्या हातात एक दंड होता. श्री गुरूंनी लीलाला भिक्षेसाठी आवाज दिल्यावर सर्व ब्राह्मणांना खूप राग आला. त्यांनी विचारले, तू कोण आहेस? त्यावर दत्तगुरूंनी उत्तर दिले, मी अजिंक्य आहे, अविनाशी आहे आणि सर्व अवस्थेच्या पलीकडे असलेला अवधूत आहे. त्या भिक्षुकाचे हे उत्तर ऐकताच शीलाला कळून चुकले की हा भिक्षुक म्हणजे मागच्या अवतारात असलेले सिद्धराज भगवान ज्ञानसागर आहेत. परंतु खात्री पटवण्यासाठी शीलाने आणखी एक प्रश्न विचारला, आपण कोठे आश्रय घेता? आपले गुरु कोण आहेत? त्यावेळी दत्तगुरु उत्तरले, मी कुठल्याही विशिष्ट जागी नाही, माझा कोणी गुरुही नाही, उलट मीच या तीनही जगाचा स्वामी आहे. हे उत्तर ऐकताच मनोभावे त्यांना शरण गेला आणि श्री गुरूंना उच्चस्थानी बसवून त्यांची पाद्यपूजा केली, योग्य सन्मान केला, उत्तम नैवेद्य अर्पण केला. एका भिक्षुकाची चाललेली ही पूजा तिथे उपस्थित असलेल्या ब्राह्मणांना काही सहन झाली नाही. त्यांनी शीलाची निर्भत्सना केली. त्यावेळी श्री गुरूंनी ब्राह्मणांना प्रश्न केला, ब्रह्म म्हणजे काय हो? यावर अहंकारी ब्राह्मणांनी श्री गुरूंना उलट प्रश्न विचारला, हे विचारणारा तू कोण? ओम हेच परब्रह्म आहेत, त्यांनीच वेदांचे रूप धारण केले, पण तू एक अपवित्र आणि अधर्मी आहेस, त्यामुळे तुला वेद ऐकण्याचा पण अधिकार नाही. दत्तगुरूंनी यावर त्यांना उत्तर दिले, या सगळ्या मायेच्या पलीकडे मी आहे. सामान्य जगातील कुठलेही नियम भगवंतांना लागू होत नसतात. वेदांचे म्हणाल तर मी या कुत्र्याकडून सुद्धा वेद वदवून घेऊ शकतो. असे म्हणून त्यांनी त्या कुत्र्याकडून वेद वदवून घेतले. तेव्हा त्या ब्राह्मणांचा उरता अहंकार गळून पडला आणि त्यांनी सद्गुरूंचे रूप जाणले.
आपल्या खऱ्या भक्ताला शांत करण्यासाठी भगवंतांनी त्या शीलाच्या पितरांना देखील बोलवले आणि ते सर्व ज्योतिरूपाने तिथे आले. ती ज्योत सद्गुरूंच्या शरीरात समाविष्ट झाले. शीलाने अत्यंत श्रद्धेने बनवलेले पितरांसाठीचं भोजन सद्गुरूंनी ग्रहण केले. त्यांच्या शरीरात असलेली ज्योतिरूपी पितरांनी देखील ग्रहण केले. ब्राह्मणांच्या रागातून शीलाला वाचवणाऱ्या सद्गुरूंच्या या अवताराला मायामुक्तावधूत अवतार असे म्हणतात. संसारातील मोह, माया, वृत अभिमान या पलीकडे जाऊन भगवंतांची जो निर्मळ मनाने आराधना करतो तोच खरा भक्त आणि तेच खरे ज्ञान. खोट्या मायेत अडकलेल्या लोकांना मुक्त करणारा भगवंतांचा हा अवतार प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि आपण जर आपली संस्कृती या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.